गंगाखेड नगरपालिकेने वाढीव कर जास्त लावल्यामुळे वाढीव कर कमी करा असे सामान्य नागरिकातून जन आंदोलन करण्यात आलेले आहे. या आंदोलनास ओबीसी फाउंडेशन इंडियाचा जाहीर पाठिंबा श्री लक्ष्मण लटपेटे यांनी आज दिला.
यानंतर ओबीसी फाउंडेशनचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय लक्ष्मणरावजी लटपटे साहेब हे या ठिकाणी बोलतील.
गंगाखेड नगरपालिका प्रशासनाच्या प्रमाणपत्र या विषयावर निवेदनला आदरणीय प्रमोद मस्के, स्वप्नील राठोड, योगेश फड वजा तसेच सर्व गंगाखेडचे नागरिक हे का बसले? हे त्याच्या स्वार्थाकरता बसलेले नाही. जे आपल्याला नगरपालिकेने वारंवार वारंवार आपल्याला कुठल्या करवर आणि हे पैसे घेण्यात घेतात आणि ते पैशाचा कुठलाच हिशोब नसतो. हिसाब का होतो की ह्याच्या खर्चले त्याच्यात खर्चले, दुसरा कुठला शासनाला जमा होत नाही पैसा. एकच मुद्दा, गोरगरिबाला आधार आणि PTR, प्रत्येक बांधकाम परवाना अशा ज्या वस्तू ज्या लागणाऱ्या आहेत न खर्चाला परवडण्यासारख्या या वस्तू आहेत. ह्याच्याबद्दल मी सर्व गंगाखेड वासियांना आवाहन करतो की या आम्हाला बेरोज उपोषणला, धरणे आंदोलनाला जाहीर पाठिंबा द्यावा आणि जनतेने सर्व नागरिकांनी स्वप्नील राठोड, प्रमोद मस्के, जे बी याची टीम सर्व बसली या यांच्याशी संपर्क साधून त्यांनी जाहीर पाठिंबा द्यावा असे मी निवेदन देतो. ओबीसी फाउंडेशन इंडियाच्या वतीनं मी लक्ष्मण लटपटे, प्रदेशाध्यक्ष ओबीसी महाराष्ट्राच्या वतीनं याचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत मी ह्याच्या सोबत राहणार, माझा जाहीर पाठिंबा करतो आणि इथेच थांबतो मी.